राजकारणात जे दिसतं ते नेहमी खरं नसतं. एकीकडे ठाकरे बंधू एकत्र येताना दिसतायत, दुसरीकडे शरद पवार पुन्हा खेळात उतरलेत. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर पडद्यामागे मोठ्या हालचाली सुरू आहेत असं बोललं जातंय. मातोश्रीवर गुप्त बैठकांचे फेरे, राज ठाकरे यांच्या घरी उद्धव ठाकरेंचा पुन्हा प्रवेश आणि राष्ट्रवादी शरद पवार गटालाही ठाकरे बंधूंच्या युतीत सामील करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातंय. दसरा मेळावा हा भविष्यातील सत्तेच्या समीकरणांचा निर्णायक क्षण असणार आहे. पण ज्या काही चर्चा सध्या सुरू आहेत त्यावरून असा प्रश्न तयार होतोय की महाराष्ट्रात एक नवीन आघाडी जन्म घेतेय का? खरं तर राजकारणात खऱ्या गोष्टी समोर दिसतात तशा नसतात आणि सध्याच्या या राजकारणाच्या सत्ता नाट्यात कोण कोणाच्या बाजूने खेळतोय आणि कोण कोणाचा गेम गुपचूपपणे करतोय तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. गेल्या काही महिन्यात आपण पाहिलं की ठाकरे बंधू भलेच वेगवेगळ्या वाटेवर धुंडाळत होते, पण आता त्या वाटा परत एकत्र येण्याच्या दिशेने वाटचाल करताना दिसतात. उद्धव ठाकरे यांचा पक्ष, ज्याला आपण शिवसेना उद्धव ठाकरे गट म्हणतो, आणि राज ठाकरे यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या युतीचा विचार आता अधिकाधिक स्पष्ट होत चाललाय. काही दिवसांपूर्वी हिंदी विषय शाळेच्या अभ्यासक्रमात अनिवार्य करण्याच्या निर्णयाविरुद्ध दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन आवाज उठवला होता. या आवाजामुळेच या युतीची शक्यता अधिकच वाढली. तसेच उद्धव ठाकरे यांनी गणेशोत्सवात राज ठाकरे यांच्या घरी जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं, हा देखील मोठा इशारा होता. मागच्या आठवड्यातच तर उद्धव ठाकरे संजय राऊत आणि अनिल परब यांसह राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले. त्यावेळी मनसेचे नेते बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे देखील उपस्थित होते. त्यांच्यामध्ये जवळपास तीन तास झालेल्या चर्चा त्यांची युती जवळ येत असल्याचे दाखवते. यावेळी मनसेचे काही नेतेही उपस्थित होते. त्यामुळे या चर्चा अधिक गंभीर आणि पुढील राजकीय समीकरणांसाठी निर्णायक असल्याचं दिसून येतं. दरम्यान काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार यांनी देखील गेल्या सोमवारी म्हणजेच आठ तारखेला मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. या भेटीवेळी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत चर्चा झाली आणि उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना सोबत घेण्यावर ठाम आहेत याबद्दल ठाकरे यांनी काँग्रेस नेत्यांना कल्पना दिली. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊन निवडणूक लढवणार असल्यास काँग्रेसला वेगळा निर्णय घेण्याशिवाय पर्याय नाही अशा चर्चा आता सुरू झाल्यात. बरं, इथपर्यंत सर्व काही आपल्या डोळ्यासमोर आहेच, याबद्दल बऱ्याच बातम्या आपण ऐकतोय. पण तुम्हाला माहिती आहे का की या सगळ्याच्या पलीकडे शरद पवार यांच्याही या युतीत सामील होण्याचा प्रयत्न सुरू आहे. अर्थात शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाला शिवसेना उद्धव ठाकरे गटासोबत युती करण्याचा विचार केला जात आहे, जे मुळात महाराष्ट्रातील सत्तेचं समीकरण खूपच बदलू शकतं. काँग्रेसचे नेतेही उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन या संदर्भात चर्चा करतायत. त्यामुळे दिसतं की ठाकरे बंधूंच्या युतीत आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचा समावेश होणार की काँग्रेसचा. शिवाय या सर्व घडामोडींदरम्यान उद्धव आणि राज ठाकरे यांच्यात झालेल्या बैठकीत महापालिका निवडणुकीपुरती महाविकास आघाडीतून बाजूला होण्याबाबत चर्चा झाली. मुंबई महापालिकेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सोबत घेण्याबाबत बैठकीत चाचपणी झाल्याचं देखील बोललं जातंय. शरद पवार यांच्याशी याबाबत लवकरच बोलण्यात येणार आहे अशा देखील चर्चा आहेत. दसरा मेळावा जो की दोन ऑक्टोबर रोजी छत्रपती शिवाजी पार्कवर आयोजित केला आहे, तो या सगळ्या राजकीय समीकरणांमध्ये निर्णायक क्षण ठरणार आहे. या मेळाव्यात या युतीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. पण यावेळी लक्षात घ्यायचं आहे की राजकारणात काहीही ठाम असतं असं नाही, म्हणून पडद्यामागे कोण कोणता गेम खेळतोय तेच पाहायला पाहिजे. त्यामुळे फक्त दिसणाऱ्या युतीतच विश्वास ठेवू नका, त्याऐवजी प्रत्येक हालचालीवर नजर ठेवणं गरजेचं आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला छत्रपती शिवाजी पार्कवर दसरा मेळावा घेण्याची मान्यता मिळाली आहे, तर त्याचवेळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाला आझाद मैदानावर मेळावा घेण्याची परवानगी मिळाली आहे. म्हणजे दोन्ही गट आपापल्या वेळी राजकीय मैदानात आपली ताकद सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत. पण या पलीकडे एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर उद्धव आणि राज ठाकरे यांची युती होण्याची गरज अधिक जाणवली आहे. ही एक काळजी आणि धोरणात्मक निर्णय म्हणूनही पाहता येईल. या युतीत जर राष्ट्रवादी आणि कदाचित काँग्रेसचा समावेश झाला तर मुंबई महापालिका निवडणुकीत हा समावेश सत्तेसाठी मोठा खेळ ठरू शकतो. उघड सांगायचं तर मुंबईच्या राजकारणात मोठे बदल घडू शकतात आणि सत्तेच्या समीकरणात एक नवीन आघाडी जन्म घेऊ शकते. पण या सगळ्याचा परिणाम किती आणि कसा होईल हे येणाऱ्या काही आठवड्यातच स्पष्ट होईल. एकंदरीतच पाहिलं तर ठाकरे बंधूंची युती ही केवळ दोन पक्षांच्या भेटीची गोष्ट नाहीये, तर त्यामागं महाराष्ट्रातील सत्तेचं नवं चक्र फिरण्याची शक्यता आहे. शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे हे सर्व एका युतीत आले तर भविष्यातील मुंबईच्या आणि कदाचित महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरा पूर्णपणे बदलू शकतो. त्यामुळं लोकांच्या नजरेस पुढे जे काही दिसतंय त्यापेक्षा गुप्तपणे किती मोठ्या राजकीय हालचाली सुरू आहेत हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून आजच्या परिस्थितीत आपल्याला सावधगिरीने आणि समजून घ्यायच्या दृष्टीने राजकारण पाहणं आवश्यक आहे. फक्त जाहिराती आणि नेत्यांच्या भाषणावर विश्वास ठेवून चालणार नाही, तर त्याआधी पडद्यामागच्या घटनांवरही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आगामी महापालिका निवडणूक ही फक्त एक निवडणूक नसून महाराष्ट्राच्या पुढील सत्ताधाऱ्यांच्या ठरावाचा निर्णय असणार आहे आणि ठाकरे बंधूंची युती, त्यात राष्ट्रवादी शरद पवारांचा समावेश, यामुळे हा खेळ अत्यंत रसपूर्ण आणि रोमांचक होणार आहे हे नक्की. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? शरद पवार जर ठाकरे बंधूंच्या युतीत सामील झाले तर राज्यातील राजकारण कोणत्या वळणावर जाईल, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.